Waren dauert elf Jalang, den Krieg zu gewinnen.
आता ह्यापुढे सर्व परदेशी पात्रे मराठीतच बोलतील.
प्रॉब्लेम हा वर्ड माझ्या डिक्शनरीत नाही.
आणि शुद्ध मराठीतच बोलतील.
Winston Churchill.
Marathi Marathi.
आता विन्स्टन चर्चिल नाव आहे ना माझं, ते कसं ट्रान्सलेट करणार?
जपानी लोकांनी अतिशय महत्वाचा शोध लावलेला आहे. मी स्वतः विमान चालवत जपानला जाणार आहे. तुम्ही येताय?
मला दडे बसतात, मला विमान लागतं. हिटलरचा पिस्तूल.
तो मेला असेल तर?
वय नव्हतं त्याचं, लवकर गेला.
नाही नाही नाही, आपण एक तार तरी पाठवली पाहिजे जर्मनीला. Hitler serious, start immediately.
ते तिकडे हिटलर चर्चिल जगाची भादरतायत, तुम्ही नाटकाची भादरा.
फार नाजूक वस्तू असते हो जीव, व्यवस्थित घ्यावा लागतो. काढा तर जीव वाचतो.
वडिलांच्या गावात.
तिकडे नाटक तिकडे युद्ध.
मीच सत्य हिटलर आहे.
मीच खरा हिटलर आहे.
तुम्ही हिटलर ना? जर्मन बोला. Ich bin Adolf Hitler. Wer bist du?
त्वम हिटलर नास्ति. जयोस्तुते श्री महान मंगले शिवास्पदे शुभदे स्वाहा.
स्वतंत्रते भगवते त्वामहम यशोयुतम वंदे. द आलं.
त्याच्यावर आलं मी बोल.
ए द आलं, the the.
ನಾನು ನಿಜವಾದ ಹಿಟ್ಲರ್.
ಮುಸ ಮಾಡಬೇಡಿ, ಇದು ಜರ್ಮನ್ ಇಲ್ಲ, ಇದು ಕನ್ನಡ.
बॉम्ब फोडत आहोत.
आव आव इधर आव.
मेल्या ती आव पाड आधी आणि हो पुढे. सारखा विसरतो आणि आव आव करतो.
हिटलर या.
शिल्या.
अणुबॉम्ब बनवण्याचा फॉर्म्युला आहे तो, मला द्या, मला हवाय.
हवाय?
होय, होय.
मग पहिल्यांदा भारताला स्वातंत्र्य द्या.
marathifilmdata डॉट कॉमचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.